कोल्हापुरातील एका तरुणाची अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती आणि अधिकाऱ्यांची झालेली हतबल परिस्थिती अशा आशयाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय कोणते प्रश्न त्या तरुणाने विचारले की ज्याचं अधिकाऱ्यांना उत्तरच देता आलं नाही त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तर कोल्हापूरच्या राधानगरीतील सोन्याची शिरोली गावात केंद्र शासनाच्या विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ बुधवारी अडवण्यात आला संविधान संवाद समितीचे राज्य सचिव राजवैभव शोभाचंद्र यांनी भारत की मोदींचे सरकार शासकीय खर्चातून मोदी आणि भाजपचा प्रचार का अशा प्रश्नांचा भडीमार करत रथाचे समन्वयक अजित वागरे यांना चांगलंच धारेवर धरलं यावेळी राजवैभव यांच्या प्रश्नाने ते निरुत्तर झाले होते राजवैभव यांनी यात्रेच्या उद्देशावरच गंभीर असे प्रश्न उपस्थित केले जनतेच्या पैशातून यात्रेवर रोज पंचवीस हजार रुपयांची उधळपट्टी केली जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय या घटनेचा व्हिडिओही दुपार नंतर सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता भारत सरकारचे असताना हे शब्द असे का लिहिले याचं कारण मला पाहिजे का घेऊन आलाय ते आम्ही प्रश्न विचारणार आणि तुम्ही उत्तर देणं यासाठी बांधील आहात तुम्ही भारत सरकारच्या ऐवजी मोदी सरकार का लिहिलेलं आहे या ठिकाणी भारताचा एक झेंडा दिसतोय का साकीर तुम्हाला एक झेंडा दिसतोय कुठं एक झेंडा आणि कुठं या सगळे माझ्या गावात आलेला आहे योजना फक्त तुमच्या गावात पूर्ण लाभार्थ्यांना मिळाल्या काय लाभार्थ्यांना मिळाले मला सांगा गॅस ची किंमत चार वर्षापूर्वी पाच वर्षाची किती रुपये होती किती रुपये होती तीनशे पासष्ट रुपये आज किती आहे आज किती आहे सर तुम्ही ही योजना घेऊन आलेला आहात आम्ही तुमच्या चारशे रुपयाचा गॅस हजार रुपये केलाय सांगाय तुम्ही आमच्या गावाला आमच्या गावाला उज्ज्वल योजना म्हणून आहे त्या योजना आपल्याला लाभात नाही गॅस वापरता येत नाही असं पहिला प्रश्न बोलतो त्या योजना मिळाल्या मला सांगा चारशे रुपयाचा गॅस होता चारशे रुपयाचा गॅस आता हजार रुपये झाला आणि मग कुठल्या तोंडाने घेऊन आले ती मग कुठल्या तो तोंडाने आलेले आहेत की आमच्या गावात आम्ही के हे केलेलं आहे आमच्या प्रश्नाचे उत्तर दिल्याशिवाय गॅस पुढे हे जाणार नाही तुम्ही आम्हाला दिवसभर तुमच्या अधिकाऱ्यांना बोलवा तुमच्या राज्याच्या अधिकाऱ्यांना बोलवा तोपर्यंत आमच्या गावात एवढ्या हलवायचा नाही काय गावकऱ्यांना जोपर्यंत या प्रश्नाची उत्तर देत नाही चारशे रुपयाचा गॅस हे हजार रुपये करतात आमच्या गावात येऊन सांगतात की आम्ही काय केलं अशा एवढे एवढे गॅस दिले जोपर्यंत हे थांबणार नाही अजून काय केलं तुम्ही म्हटलात आरोग्याची योजना काय केलं आरोग्याच्या बाबतीमध्ये आपल्याला आहे ते दोन लाखापर्यंत तुम्हाला त्यामध्ये बरीच जे आजार आहेत त्यामध्ये तुम्हाला ओपन दिले जाणार आहेत त्यानंतर जो आयुष्यमान कार्ड आहे त्यामध्ये पाच लाखापर्यंत तुम्हाला लाभ आहे त्याचा आपल्याला भरपूर दिवस झाले आता पण ही योजना कुणा कुणाची कुणाची मग का मोदी सरकार येत आहे जोपर्यंत काढत नाही त्याचं योग्य उत्तर देत नाही तोपर्यंत लावायच नाही आमच्या गावात नव्हत कुठं जायचं नाही कार्यक्रम आहे परिपत्रक आहे ग्रामपंचायत हो शासन काय आमच्या पुढे नाही आहे लोकांसाठी शासन आहे लोहासाठी शासन नाही आहे लोकांसाठी आहे म्हणूनच ते आले हा म्हणून जर चुकीच सांगितलं मोदी सरकारची हमी म्हणजे काय योजना मोदी सरकारची हमी म्हणजे काय शासनाच्या पैशाने भाजपचा प्रचार चालणार नाही कुठं ना। भारत आहे का मोदी मोठा आहे भारत आहे का मोदी मोठा आहे हलवायचं नाही राहित ना करा नाही कम्प्लेट आमचा जन्म आलाय करा बोलवा जोपर्यंत उत्तर देत नाहीत कारण पण लिहायचं काय प्रश्न आहेत माझे हे प्रश्न लिहायचे करा कम्प्लेट या ठिकाणी तुमच्या त्या सगळ्या रेकॉर्डिंग वर्गी पाठवणार आहे तुमच्या आणि ती जाणार आहे

गावकऱ्या तुम्हाला कशासाठी केली जाते मी प्रश्न विचारतोय म्हणून प्रश्न विचारतोय म्हणून मोदी नावाच्या माणसाचा प्रचार करायचे कारण काय पंतप्रधान पंतप्रधान लिहा तिथं लिहा मोदी मोदीच्या ऐवजी भारत सरकारची हमी म्हणा की आणि बघा तुम्हाला लक्षात येते का हे याच्याबद्दलची उत्तर द्यायला कोण आलंय कोण उत्तर द्यायला लागले अधिकारी उत्तर देत का अधिकाऱ्यांच्या ऐवजी येतोय भाजपचा प्रतिनिधी कळतय कुणाची आणि कोण प्रचार करायलाय संबंध काय संबंध काय संबंध काय कोणतं कर्तव्य गावागावामध्ये जो काही रथ पोचतोय त्याच्यावर मोठ्या अक्षरामध्ये मोदी सरकारची हमी असं लिहिलेलं आहे हा रथ पोचवण्यासाठी सरकारी यंत्रणेचा पैसा वापरला जातोय याचाच अर्थ आपल्या केशातला पैसा जातो आपल्या केशातला पैसा वापरून जर भाजप आणि तत्सम मोदी नावाच्या व्यक्तीचा प्रचार होत असेल तर आम्ही त्याला विरोध करत आहोत आमच्या गावातनं हा विरोध आज झाला आणि या सगळ्या लोकांनी काही मोजके प्रश्न सोबत आलेल्या अधिकाऱ्यांना विचारले त्यातला साधा प्रश्न असा होता की इथं मोदी सरकार असं का लिहिलेलं आहे भारत सरकार छोट्या अक्षरात आणि मोदी सरकार असं मोठ्या अक्षरात का लिहिलेलं आहे या प्रश्नांची उत्तरं आलेल्या अधिकाऱ्यांना देता आली नाही ज्यासोबतच या रथाच्या सोबतीनं आम्हाला आम्ही या रथाचे जो काही कार्यक्रम होता त्या कार्यक्रम थोडा वेळ थांबवला तर त्यासाठी विरोध करण्यासाठी भाजपचे पदाधिकारी आले आणि ते पदाधिकारी आपल्या अधिकाऱ्यांना सांगतात की या मुलावर केस टाका यावर गुन्हा दाखल करा माझा साधा प्रश्न आहे की गुन्हा दाखल करा कर तासका तासका तारे। तासका तारे रहला तारे रहला ही अधिकार जर त्या अधिकाऱ्यांना असतील तर भाजपचे पदाधिकारी हे कसं काय त्यांना सांगू शकतात त्यांना ज्यावेळेला हा प्रश्न विचारला की तुम्ही हे गुन्हे दाखल करा त्यावेळेला तुम्ही सांगणारे कोण असा प्रश्न ज्यावेळेला विचारला त्यावेळेला ते म्हटले की तुम्ही आमची गाडी काढवली भाजपचे पदाधिकारी आमची गाडी मग ती भाजपच्या पक्षाची आहे का पक्षाच्या वतीनं ते कार्यक्रम चालू आहे का नाही हा भाजपच्या पक्षाचा प्रचार करण्याचा कार्यक्रम चालला आहे पण पैसा सरकारचा वापरला जातोय आणि ही गोष्ट थांबवायची थांबवण्यासाठी आमच्या गावातल्या गावकऱ्यांनी आज याला विरोध केला आणि हा गावातलं जे काही काम आहे ते चालू राहील हा रथ माझी विनंती आहे सरकारला की सरकारी यंत्रणेनं थोडंसं भांडावर यावं यो नाव वापरताना प्रचार प्रसार करताना भारत सरकारचा करावा कोणत्याही व्यक्तीचा करू नये सरकारी पैशावर कुठल्याही नेत्याचा प्रचार प्रसार थांबवावं अशी माझी प्रामाणिक भूमिका आम्ही या आमच्या गावकऱ्यांनी आज या सरकारी यंत्रणेतल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे त्या संदर्भातला व्हिडिओ आणि आमच्या नावाच्या बाबतची सर्व माहिती आम्ही त्यांना पोहोचवली आहे तुमच्या अधिकाऱ्यांना बोलवा तुमच्या राज्याच्या अधिकाऱ्यांना बोलवा तोपर्यंत आमच्या गावात एवढं हलवायचा केंद्र शासन राज्य शासनाच्या सहकार्यानं विविध शासकीय योजनांचा प्रचार प्रसार करण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा मोहीम राबवत आहे या मोहिमेची सुरुवात शनिवारपासून कोल्हापुरात झाली आहे यात्रेचा रथ बुधवारी सोन्याची शिरोली येथे पोहोचला होता तेथील ग्रामसेवकांनी निमंत्रित केलेल्या ग्रामस्थांच्या हातात योजनांचे फलकही दिले होते आणि एका वाहनावरील स्क्रीनवर उज्ज्वला गॅससह विविध योजनांची माहिती दिली होती यामध्ये मोदींच्या योजना असे अनेक ठिकाणी होते यावर राजवैभव यांनी जोरदार आक्षेप घेतला योजना भारत सरकारच्या की मोदींच्या असा प्रश्न त्यांनी समन्वयक वाघरे यांना विचारला या घटनेनंतर कोल्हापूर शहरातही या रथाची अडवण करण्यात आले परंतु राजवैभव यांनी विचारलेल्या प्रश्नांमुळे अधिकारी मोठ्या धर्मसंकटात अडकले आणि हाच व्हिडिओ आता व्हायरल होत असून त्याची राज्यभर जोरदार चर्चाही रंगली लोकमतसाठी लोकमत साठी कोल्हापूरहून मी दुर्वादवी